कुंभ मेळा यावर्षी उत्तर प्रदेशमधील prayagraj या ठिकाणी तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी या दरम्यान होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कुंभमेळा कधी होतो आणि कुठे होतो. कुंभमेळा हा हिंदू धर्मातील एक महत्त्वपूर्ण सण आहे, ज्यामध्ये कोटीच्या संख्येने हिंदू धर्मातील लोक एकत्र जमतात आणि नदीमध्ये स्नान करतात. कुंभमेळा हा दर चार वर्षात एकदा होतो आणि चार वेगवेगळ्या ठिकाणी होतो. ही ठिकाणी कोणती आहेत? तर ही ठिकाणं नदीकाठची ठिकाणं असतात. आता ती ठिकाणं म्हणजे हरिद्वार, prayagraj, उज्जैन आणि नाशिक. हरिद्वार हे गंगा नदीच्या काठावर आहे. prayagraj हे गंगा आणि यमुना यांच्या संगमावर आहे. उज्जैन हे शिप्रा नदीच्या काठावर आहे आणि नाशिक हे गोदावरी नदीच्या काठावर आहे. कुंभमेळ्याचं आयोजन एका विशिष्ट क्रमानेच होतं, म्हणजेच हरिद्वार, prayagraj, उज्जैन आणि नाशिक. म्हणजे एका ठिकाणचा कुंभमेळा पुन्हा भरण्यासाठी बारा वर्षाचा कालावधी जातो. जसा हा कुंभमेळा असतो त्यासारखा अजून एक कॉन्सेप्ट आहे, तो म्हणजे अर्धकुंभ. आता हा जो अर्धकुंभ आहे तो दर सहा वर्षांनी भरतो. जसे की दोन हजार तेरा सालचा अर्धकुंभ हा prayagraj या ठिकाणी झाला होता आणि दोन हजार एकोणीसचा पण अर्धकुंभ हा त्याच ठिकाणी झाला होता. तर कुंभमेळ्याबद्दलची ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असल्यास नक्की लाईक करा.